Now you are watching Goa TV 24.
नमस्कार, आपण पाहत आहात गोवा टीव्ही 24 न्यूज. आज आपण आलो आहोत चौडेवाडा पार्से येथे, जिथे पाणी पुरवठा करणारी मुख्य पाईपलाईन फुटल्यामुळे दररोज हजारो लिटर पाणी विनाकारण वाया जात आहे. हे दृश्य पाहून आठवते एक कविता. येरे येरे पावसा, तुला देतो पैसा. पैसा झाला खोटा, पाऊस आला मोठा. पाऊस भरभरून आला, पण आता तेच पाणी पाईपलाईनमधून भरभरून वाया जात आहे. पाईप फुटलेली असतानाही अद्याप कोणतीही दुरुस्ती करण्यात आलेली नाही. अधिकारी येतील म्हणून वाट पाहत ग्रामस्थांच्या डोळ्यातून आता पाणीच येऊ लागलंय. ग्रामपंचायत आणि पाणीपुरवठा खात्याकडून या प्रश्नाकडे त्वरित लक्ष देण्याची आणि पाईपलाईन तात्काळ दुरुस्त करण्याची मागणी ग्रामस्थांनी केली आहे. पाणी ही अमूल्य संपत्ती आहे, ती वाचवणं आपलं कर्तव्य आहे. गोवा टीव्ही 24 न्यूजसाठी मेघनाथ पाणीवाला, चौडेवाडा पार्से.